आपण बघत आहात आटपाडी नगरपंचायतची रणधुमाळी. या अनुषंगानं आज लिंगायत समाज, संपूर्ण लिंगायत समाजाच्या वतीनं आज यू टी जाधव यांना जाहीर पाठिंबा देत आहेत. चला तर बघूया मग काय यांच्या भावना आहेत.
तुम्ही निवडून द्यावं. कमळाला मत म्हणजे पडळकर साहेबांना मत आणि पडळकर साहेबांना मत म्हणजे फडणवीस साहेबांना मत. आणि आजपर्यंत तुम्हाला मी एक शब्द देतो की पडळकर साहेबांचा शब्द फडणवीस साहेब अजिबात डावलत नाहीत. त्यांनी आटपाडीचा विकास फक्त पडळकर साहेबाच्या माध्यमातून होऊ शकतो.
लिंगायत समाजाच्या प्रामुख्यानं काय मागणी आहे ज्या तुम्ही यू टी जाधव सरांच्या नजरेतून तुम्ही बघताय?
लिंगायत समाजाला आज अत्यंत वाईट अवस्था लिंगायत समाजाची की त्या समाजाला स्मशानभूमी नाही आणि त्या स्मशानभूमीला जायला रस्तासुद्धा नाही आणि एवढं अवस्था लिंगायत समाजाच्या तिथं दफनभूमीपाशी आहे की सांगायची सोय नाही.
थोडक्यात तुमचा हक्काचा माणूस तुम्ही निवडताय असंच दिसतंय.
हां, 100% आम्ही आमच्या हक्काचा माणूस.
आज निवडणुकीमध्ये तिरंगी लढत सुरू आहे, मग त्यामध्ये तुम्ही यू टी जाधव सरांना शिक्कामोर्तब करताय काय?
100%.
लिंगायत समाज
समाजाच्या अनेक मागणी आहेत त्या. आज आमचा कोळेकर महाराज मठ आहे, त्या मठाचं सुशोभीकरण करणे, पुन्हा लोकांच्या अजून बऱ्याच समस्या आहेत त्या त्या एका शब्दात काय सांगता येणार, पण बऱ्याच समस्या आहेत त्या.
मठ
ते पडळकर साहेब आणि युटी सरांना निवडून दिल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी घडते त्या.
बरं, तुम्ही निवडणुकीच्या अनुषंगानं यू टी जाधव सरांना पाठिंबा देतात, पण निवडणुकाच्या आधी यू टी जाधव सरांसोबत तुमचं असं काय भावनिक किंवा समाजाच्या वतीनं काय मागण्या आधी निवडणुकीच्या आधी झाले का चर्चा त्या संदर्भात?
नाही नाही, निवडणुकीच्या आधी अनेक लोकांना, अनेक प्रत्येक विविध पक्षातील लोकांना मागण्या म्हणजे झालं होतं बोलणं, पण काय लोकांनी त्याचं गांभीर्य घेतलं नाही. पण आता आम्हाला एकच वाटतं की युटी सराच्या माध्यमातून, पडळकर साहेबाच्या माध्यमातून आम्हाला न्याय 100% मिळेल.
म्हणजे लिंगायत समाजाचा चेहरा किंवा प्रतिनिधित्व करणारं नेतृत्व तुम्ही आज निवडताय का?
तेव्हा 100%.
ओके.